हे महापालिकेचं वाचायला लागलोय, महापौरांचं, माजी महापौरांचं काय तर लोकमतवाल्यांनी त्यांची मुलाखत घेतली, काय तर आधी हे केलं ते बाजल्या त्यात नगरसेवक बाहुली बनली. आता नेते लोक अजंटा इंटरफेअर करतात. पण तुला मी एक सांगू काय, आम्ही ज्यावेळा दोन हजार दोन हजार दहाला नगरसेवक होतो, हां, त्यावेळेला आमचे म महाडिक साहेब नेते होते. त्यामध्ये तुला सांगतो ताराने आघाडी होती, त्यामध्ये बंटी पाटील साहेब, मुन्ना महाडिक, मालोजी एकत्र असायची, काय सगळे नगरसेवक चालायचं त्यावेळेला. पण एक आता तुला सांगतो की नाही, म्हणून मी पहिल्यापासून काय लागलो आहे, अपक्ष का उभं राहायचं, पक्षाचं बंधन असतात हो. पक्ष जरी तिकीट दिलं, पैसा लावला तर त्यांची काही बंधनं असतात, काही गोष्टी बोलायच्या, काही गोष्टी बोलायच्या नाहीत. तसं अपक्षाला कसं आपलं मत मांडता येते, आपल्या भागाचा विकास, शहराचा विकास, चुकीची एखादी गोष्ट चालली तर त्याला विरोध करता येते की बाबा हे चुकीचं चाललं आहे आणि आमचा याला विरोध आहे. पण आघाडीत असताना तसं करता येत नव्हतं. पण हे आता लोक आहेत की नाही, त्यावेळेला का नाही आपला स्वार्थ साधूस तोपर्यंत गोड बोलायचं, वय माने मागणं स्व पूर्ण झाल्यानंतर ओरडणे ही चुकीचं दिसते ना. आता महाडिक साहेबांच्या नावानं आमच्या त्यावेळची नेते हे तीन महिन्याचा महापौर म्हणून काही लोक ओरडायला आलेले, पण महाडिक साहेब बिचाराचा त्यात काहीही संबंध नव्हता. त्यात बंटी पाटील असून द्या, मा मालोजी राजे असून द्या, मुन्ना महाडिक असून दे, कधी तिने इंटरफेअर केला नाही. पण हेच नगरसेवक, हां, काही नगरसेवक असे होते आमच्यासारखे मराठी समाजाचे की ते म्हणत होते आम्ही दोन दोन तीन तीन आमची टर्म झाल्या साहेब, आम्ही परत निवडून येईल का नाही शंका आहे, हां, आम्हाला आता हे झेपत नाही आहे, आमची शेवटची इच्छा आहे, माझ्या नावाची एखादी पाटी लागून दे म्हणून आम्हाला महापौर एक एक जण जाऊन तिथं बसलेली एक एक दिवसाला तर करा करा आम्हाला करा म्हणून. आणि आज त्यांच्या नावानं आपण आघाडी महाडिक साहेबांच्या वरडतो या नेते लोकांच्या. तुला आता I R बीला जाताना पण I R बीचा ठराव केला कोणी? आम्हीच केला. काढला कोणी? तुला सांगतो आता ही टोलला विरोध कोणी केला, कराय कोणी लावला? त्या नेत्यांचं काय, आम्हीच सगळी हे करत होतो ना. आणि ते आज किती पश्चाताप झाला I R B गेल्यामुळे. I R बीमुळे आणि टोलमुळे त्यांनी बॅड इम्प्रेशन पडले आपल्यावर. वर आपल्याला कोल्हापूरला घेत नाहीत, काम पूर्वी सगळं गोड बोलतात आणि काम झाल्यावर मागणं तो कला तर ही परिस्थिती आहे. म्हणून चांगल्या कामण्या बिमण्या याला भ्यायला आल्या, स्पष्ट बोलतो मी. मी पण त्यात बोट वर केले म्हणून मी जाहीर माफी मागितली. मी पण नालायक आहे त्यात. त्यावेळा आघाडीचं ऐकून त्यावेळा I R बीना टोल, आज I R B असते तर किती सुंदर कोल्हापूर झालं असतं सांग ना तुम्हाला. आता हे चालल्यात की नाही पदवीस तोपर्यंत आता सुंदर चांगलं व्हावं. आज जनता आपल्याला कशासाठी निवडून देते? भागाचा विकास, शहराचा विकास, अन्यायाविरुद्ध आवाज उठवासाठी आपल्याला उभा दिलेला असते ना. आज आपण आपलं पुढं मी काय केलं, मी काय केलं ते राहिलं सांगायचं. आणि ज्यावेळा आपण दुसऱ्यावर वापरतो तो आपण काय केलं, आता आम्ही पण त्यावेळा होतो म्हणून मी सांगतो. मी का मी पण त्यावेळेला स्टँडिंग, आता मी स्टँडिंग चेअरमन असताना मी आर्थिकदृष्ट्या कशात जास्त नसायचा, माझा खेळ आणि मी, तरी पण महाडिक साहेबाला काही नगरसेवक जाऊन भेटलेली की त्याला करू नका, आघाडी टेकणार नाही, आघाडी फुटणार, ते कशात आडवं पडणार, पण माझ्यासारखा स्टँडिंग चेअरमन झाला नाही. विरोधी आघाडीची पण मी कामं केली आणि आघाडीतल्या पण लोकांची कधीच कोणाला अधिकारी वगैरे सगळीच खुश होती. मला एकदा सोडून महाडिक साहेबांनी एकदा सोडून दहा दहा सांगितले, विजया संस्था आहे तर आपण आहे, पहिली संस्था बघ, आघाडी बघ, आणि मग काय असेल ते बघत जा. कोणी तुझ्यावर दडपण बिडपण आलं तर जे चुकीचं काम आहे त्याला तू स्ट्रॉंग राहा, ही चूक आहे म्हणून.
त्यामध्ये आणि कधीही तिने आज कुठलेच नेते असून द्या, त्यावेळचे ब- बंटी पाटील होते, मा मुन्ना महाडिक असायचे की नाही, कधी इंटरफेअर कधी केला नव्हता. अजेंडा बिजेंडा काढायला कधी काय नाही. आम्ही सगळी महापौर, आमची अ, नगर सचिव, सगळी स्टँडिंग मिटिंगपासून अजेंडा काढायचं, काही गोष्टीमध्ये कुठला विषय घ्यायचं, कुठलं नाही घ्यायचं. हां, कधी नेत्यांनी त्यात इंटरफेअर केला. नेते एवढंच सांगायचं, तुमची संस्था ही तुम्हाला पद दिली आणि तुमची आघाडी कशी सांभाळायची ते तुम्ही बघा, कोणाची एकाचीही पण माड तक्रार येता कामा नाही. त्यामुळे ते कधीच नाही आणि त्यांना आपण दोष देऊन चालत नाही. तीन महिन्याचा महापौर पण आमच्या नगरसेवकांच्या मनात होतं, सगळ्यांनी भेटलं म्हणून आघाडीसाठी तिने केले. त्यांचा काही स्वार्थ नव्हता. त्यांना तीन महिने झाले काय आणि तीन वर्षे झाले काय आणि तीस वर्षे, त्यांना काही फरक पडत नव्हता. त्यांना एवढेच होते की कोल्हापूरचा विकास झाला पाहिजे, आघाडी टिकली पाहिजे, आपण सगळी एक, हे त्यांचे विचार होते. ते स्पष्ट बोलायला मी भीत नाही, मी पण त्यात होतो म्हणून बोलतो. विजय साळोखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र, माजी नगरसेवक, माजी स्टँडिंग चेअरमन, जी सत्य गोष्ट आहे ती बोलणार. आम्हाला एवढंच सांगलं, मला पण महाडिक साहेबांनी एकदा सोडून दहा सांगितलेलं, संस्था आहे तर आपण नाही विजय संस्था बघ, आघाडी बघ आणि मग काय असेल तो निर्णय. या गोष्टी आम्ही भोगल्यात, बघितल्यात, त्यामुळे हा आणि खरोखर कोल्हापूरचा हे सगळ्यांनी मिळून गेले तरच ते कोल्हापूर सुंदर होणार आहे.